सायकल टायर नाही तरी सायकल आणली. फेरी किती?
पहिले फेरीतच गार व्हायला बसली.
तुम्ही जे पाणी भरताय ना, जे आज भरतीत ना, त्यांना तुम्ही उद्या देऊ नका.
साऱ्या गावात काल बोभाटा झाला, पाणी येणार नाही सार्वजनिक नळाला. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज गल्लीत बोभाटा झाला का वर पाण्याचा टँकर आलाय आणि सार्वजनिक नळाला गेले 15 दिवस झाले पाणीच येत नाही. त्याचं कारण असं, आपल्याला जिथून पाणी येतं ना ते म्हणजे घोसपुरी, आणि घोसपुरीला जिथून पाणी येतं ती म्हणजे इसापूरचं तळं. पण इसापूरच्या तळ्यातच पाणी नाही तर आपल्या नळात तरी कुठून येणार हो. त्याच्यामुळं गेले 15 दिवस झाले पाणी सुटलं नाही आणि पाणी आज आलंय तर मुळा डॅमचं टँकर मागवलाय गावचे जे ग्रामपंचायत येतं त्यांनी, आणि ते पाणी वाटायचं काम जे होतं ना ते ग्रामपंचायतचे कर्मचारी अगदी उत्तमरित्या करू राहिलेत. 8000 लिटरचा शुद्ध पाण्याचा प्यायचा टँकर आज गावात उपलब्ध झालाय. असा मेसेज व्हॉट्सअपवर आला आणि लगेच एवढी गर्दी गोळा झाली बरं का. कारण घरात पाणी नसलं ना वातावरण एकदम तंग होऊन जातो. हे म्हणले एवढे शिस्तीत कसे उभं राहिले लोक, कारण आज पाणी वाटीत होते स्वतः ग्रामपंचायतचे कर्मचारी आणि कोणत्याही प्रकारचा वाद व्हावा नाही म्हणून स्वतःच्या हातात पाईप धरून स्वतः संदीप सुपेकर सगळ्यांना योग्य पद्धतीने नंबरशीर, नो वशिला, नो झिकझिक, नो किचकिच. बारकाले पोरं म्हणू नका, म्हातारे माणसं म्हणू नका, ज्यांना ज्यांना वेळ आहे ते सगळे इकडं पाणी घ्यायला आलेत बरं का. आणि सांगायचं म्हणजे महत्त्वाचं, हंडे कित्येक दिवस झाले डोक्यावरती उतरलेले आहेत गावचे, कारण गावात पाण्याची अतिउत्तम सुविधा आहे, पण आता काय कारणामुळं पाणी भेटा नाही, त्याचमुळं हांडे बाहेर आले. आणि एकदम म्हणजे ही जी लाईन आहे ना ही फक्त कोकणात म्हणजे आपण रेशन घ्यायला जातो ना तवा एकदा एकदम व्यवस्थित असते, किंवा शाळेत लाईनीत उभा राहतो ना प्रार्थनेला तवा. पण आज एवढे शिस्तीत प्रदर्शन केलं ना गावातल्या या माणसांनी, विषयच खोल. म्हणजे काय, अजिबात कोणी कोणाच्या पुढं आणि कोणी कोणाच्या मागं आणि मध्ये घुसायचं नाही बरं का, सगळ्यांना पाणी भेटणार असं ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. फक्त काय, शिस्त पाळा, हसा खेळा, शिस्त पाळा. लोकांनी जी जमन ना म्हणजे हांडे, ड्रम, पाण्याचं काय अजून वस्तू, दुधाचे केन, ज्यांनी जमन त्यांनी पाणी न्यायचं उद्योग चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही सायकल बघा ना, हिच्यात हवाच नाही हो, तरी पण आणली. ह्या असल्या सायकली कुठं भेटतात काय नाही आणला, कारण लय दिवस झाले अशा सायकली गायब झाल्यात. जेव्हापासून नळ आले ना हळूहळू करून कड्या, डर्म, पवरे ही सगळंच गायब झालं हो. रामादात्याचं म्हणणं होतं का सगळ्यांना पाणी भेटलं पाहिजे, त्याच्यामुळं एकदा एकदाच द्या, कारण प्यायचं पाणी वापरायला भेटन कुठं बी, पण प्यायला चांगलं पाणी सगळ्यांना भेटलं पाहिजे, अशी त्यांची भूमिका होती. आणि आज जेवढ्यापर्यंत पाणी पुरलं तिथपर्यंत पुरलं, आपल्या वाट्याला आलं नाही तरी पण आजचा दिवस कसा होता, आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद मित्रांनो.